आपल्या सर्वांसाठी एक आनंदाचा क्षण म्हणायला काही हरकत नाही. ऑलिम्पिक क्रीडा सप्ताह, नांदेड भूषण क्रीडा संघ मार्गदर्शन, गुणवंत खेळाडू सत्कार समारंभ गौरव सोहळा या कार्यक्रमाला उपस्थित जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी, मंचावर उपस्थित, आता सर्वांचे काही नाव घेत नाही, माफी मागतो आणि सर्व मंचावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व सर्व खेळाडू आणि त्यांचे पाल्य सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र करतो. आज आपण हा जो सत्कार सोहळा आपण आयोजित केलेला आहे, आपण सत्कार सोहळा आयोजित करण्याचं कारण म्हणजे असं असतं की आपण खेळाडूला त्यांच्या पाठीवरती थाप आपल्याकडून दिली जावी, त्यांना उभारणी मिळावी, यासाठी आपण हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ज्या पद्धतीने खेळाडू खेळामध्ये खेळतात आणि जिंकतात आणि जिंकल्याच्या नंतर जो आनंद होतो तो आनंद म्हणजे फार वेगळा आनंद या ठिकाणी असतो, त्याची जाणीव या ठिकाणी मला आहे. आता सांगितलं, मी कुस्तीमध्ये खेळायचो, मी लाल माती खेळ लाल मातीमध्ये खेळायला एक खेळाडू आहे, आखाड्यामध्ये खेळायचो आणि ते एक वेगळा आनंद त्यावेळेस मला प्राप्त व्हायचा. आताचा आखाडा आणि त्या आखाड्यामध्ये डॉक्टर साहेब खूप फरक आहे. ते आखाड्यामध्ये जे आनंद मिळायचा ते या आखाड्यामध्ये आनंद मिळत नाहीये, कारण त्यावेळेसचा जो आनंद आहे तो वेगळा आनंद असायचा. म्हणजे आता जे तुम्ही खेळताय ना ते आनंद तुमच्यामध्ये मला या ठिकाणी दिसतो, तुमच्या चेहऱ्यावरती या ठिकाणी मला दिसतोय. कारण तर आपण सर्वांनी एक वेगळ्या जिद्दीने खेळलं पाहिजे आणि आपण मनामध्ये जिद्द धरली, ते जिद्द पूर्ण करण्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. कष्टाशिवाय काही होत नाही. आजकालच्या युगामध्ये आपण बघतोय, माझ्यापासून बऱ्याचशा मंडळीपर्यंत दररोज सकाळी उठल्याच्या नंतर पहिलं हातामध्ये जर काय येत असेल तो म्हणजे हा मोबाईल हातामध्ये येतो. म्हणजे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण तर पूर्वी उठल्याच्या नंतर आपण काय करायचो, उठल्याच्या नंतर देवाचं नाव घ्यायचो, देवाला नमन करायचो आणि खेळायला जायचो आणि त्या वेगळ्या आनंदामध्ये जगायचो. परंतु आता उठल्याच्या नंतर सुरुवातीला आपण मोबाईल हातामध्ये घ्यायला लागलो आणि या मोबाईलच्या युगामध्ये आपण खेळणं फारसं विसरून गेलेलो आहे. त्यामुळे आपण आत्ताच्या युगामध्ये आपल्याला जर शरीर संपत्ती या ठिकाणी जपायची असेल, आपल्या शरीराला व्यायामाची अत्यंत गरज या ठिकाणी गरज असते आणि आपण सर्व काही करून सुद्धा आपलं जर शरीर आपल्याला साथ देत नसेल तर बाकी सगळं काही करून काही कामाचं या ठिकाणी राहत नाही. त्यासाठी आपण सर्वांनी खेळलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. आता डॉक्टर साहेब माझं थोडं अवघड झालंय, कारण तर मी खेळ खेळलेला माणूस आहे, परंतु आता मला व्यायाम पण करायला मिळत नाही हो. मी स्वतःला परेशान या ठिकाणी आहे की आता मला खेळायला जमत नाही, व्यायाम करायला मिळत नाही, कारण बारा एकला मी झोपतो, सकाळी सातला लोक घरी येतात साहेब. त्यासाठी मग आता व्यायाम कधी करू हा प्रश्न माझ्या समोर असतो. परंतु यामध्ये सुद्धा मी कोशिश करतोय आता की आपण स्वतःला वेळ दिलाच पाहिजे, कारण तर म्हणवाच आहे की सर सलामत पगडी पशात, कारण पगडी शंभर मिळतील आपल्याला, परंतु सर तर पाहिजे. त्यासाठी व्यायाम आपण केला पाहिजे आणि व्यायाम आपल्याला सर्वोच्च पदावरती या ठिकाणी नेल्याशिवाय राहत नाही, कारण तर शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करण्याची एक शक्ती आपल्याला व्यायामातून व्यायाममधून आपल्याला मिळत असते. आणि आपण सर्व खेळाडू वेगवेगळ्या खेळामध्ये आपण खेळतोय. मी खरं तर आपल्या जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक आणि त्यांचं अभिनंदन अभिनंदन यासाठी करतोय की त्यांना एक वेगळी या ठिकाणी हुरहुरी आहे. मी त्यांचं काम या ठिकाणी पाहतोय, त्यांना आपल्या जिल्ह्यासाठी काहीतरी करायचं आहे, आपल्या खेळाडूंसाठी काहीतरी करायचं आहे. मी परवालाच बैठक आमची झालेली आहे, त्यामध्ये आम्ही ठराव सुद्धा घेतलेला आहे आणि मी खेळाडू असल्यामुळे मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. आपण तालुका क्रीडा संकुलाबद्दल आपण चर्चा झाली, विविध विषयावरती आपली चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि आपण त्या दिवशी सुद्धा मी हे भाष्य केलं होतं, आपण आपल्या जिल्ह्याचे नागरिक म्हणून आपल्यासाठी अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्याकडं क्रीडा संकुल नाहीये. आता जे काही मुलं आहेत, मुली आहेत, पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस या ठिकाणी करतायत, त्यांना ग्राउंड उपलब्ध नाहीये. मी त्या दिवशीही सांगितलं आणि आजही सांगतो की ते प्रायव्हेट एका जागेवरती त्यांनी ग्राउंड केलेलं आहे आणि त्या ग्राउंडवरती ते मुलं मुली मुली त्या ठिकाणी ग्राउंडवर वॉकिंग करण्यासाठी, त्यांची प्रॅक्टिस करण्यासाठी जात आहेत. आणि आपण एवढा मोठा जिल्हा असताना आपल्याला एक मोठं मैदान या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे आणि ते उपलब्ध करून देण्यासाठी काही ठराव झाले होते. आता बघू आपण त्याच्यामध्ये कुठं काय अडलेलं आहे, ते जे काही ज्या काही ठिकाणी घोडा अडलेला असेल ते घोडं पुढे नेण्याचं काम मी निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या माध्यमातून आपण सांगितलं आणि मी पण त्यामध्ये चौकशी केलेली आहे की मोदी ग्राउंडमध्ये आपल्याला पंचवीस एकर जागा, त्यासाठी तसा ठराव झालेला आहे, त्याचं निवेदन पण झालेलं आहे. काही त्रुटी त्याच्यामध्ये आहे, ते त्रुटी दूर करून ते लवकरात लवकर खेळाडूंसाठी उपलब्ध कसं होईल यासाठी मी पुढच्या काळामध्ये निश्चित प्रयत्न करणार आहे. कारण तर माझ्या कार्यक्षेत्रामध्ये हा एरिया येतो आणि मलाही त्याचा आनंद होईल ना, माझ्या एरियामध्ये एक चांगलं संकुल उभं राहणार आहे, सगळे खेळा खेळाडू त्या ठिकाणी खेळणार आहेत आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर आपण ते संकुल कसं नेता येईल यासाठी आपण त्यापुढं काम करू. परंतु पहिलं संकुल उभं राहणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी साहेब मी तुम्हाला शब्द देतो, माझ्या कुठल्याही विषयामध्ये त्या गोष्टीमध्ये मला तुम्ही बोलवा, माझी जिथं जिथं तुम्हाला गरज भासेल त्या त्या ठिकाणी मिळून उभं राहण्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही असा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि सर्व खेळाडूंना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मलाही आता मुंबईला जायचं, त्यासाठी घाई आहे, काय जास्त वेळ भाषण करणार नाही. आणि अतिशय सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल तुमचं सर्व टीमचं मनापासून मी स्वागत आणि कौतुक करतो आणि खेळाडूंना खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.